श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मराठवाडा/लातूर स्पेशल काळा मसाला, जो आपण वर्षभर साठवण्यासाठी ठेवतो. त्यासाठी
इथे मी अर्धा किलो बेडगी मिरची घेतलेली आहे आणि अर्धा किलो लवंगी मिरची घेतलेली आहे. लवंगी मिरची तिखट असते आणि बेडगी मिरची कलर चांगला येण्यासाठी असते. आता याची आपण देठं काढून घेऊयात आणि हे उन्हाला थोडेसे असे आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत, जेणेकरून मिक्सरला चांगल्या वाटल्या जातील. आणि
मी इथे घेतलेलं आहे तमालपत्र, हळकुंड, सुंठ, जायफळ, खडा हिंग, स्टार फूल, रामपत्री, मसाला इलायची, साधी इलायची, दालचिनी, सुकं खोबरं कट करून घेतलेलं आहे, तळायला इझी पडतं, धने, पांढरे तीळ, खसखस, शाही जिरा, मोहरी, साधा जिरा, बडीशेप घेतलेली आहे आणि ओवा घेतलेले थोडासा, दगडफूल, काळी मिरी, लवंग, कांदा आहे हा उन्हामध्ये सुकवून घेतलेला आहे कट करून लांब लांब, नाकेश्वर, हे बघा लवंग थोडं थोडं लवंग सारखं दिसायला असतं, लसूण घेतलेलं आहे आणि मेथी घेतलेली आहे. या सगळ्या खड्या मसाल्यांचं प्रमाण मी इथे पण दिलेले आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. हे जे मसाले आहेत ते आपण एकत्र भाजून घेणार आहोत. असे मी एक एकत्र जे भाजू शकतो ते एका साईडला केले होते, म्हणजे इझी पडतं. आता याचे थोडंसं तेल टाकून हे आपल्याला चांगले असे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल टाकायचं आणि सतत हलवून आपल्याला हे चांगले ब्राऊन असे भाजून घ्यायचे आहेत. कढई मी अशी मुद्दाम मोठी घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला असं हलवायला बरं पडेल आणि मसाले पण व्यवस्थित भाजतील. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. बघू शकता तुम्ही एकदम ब्राऊन असा कलर झालेला आहे. या स्टेपला आपल्याला हे काढून घ्यायचं आहे.
आता आपण धने भाजून घेऊयात. धने भाजताना पण थोडंसंच तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही, कारण जेव्हा आपण हे मिक्सरमध्ये वाटू तेव्हा ते बारीक वाटले जाणार नाहीत. हे बघा, धने पण आपले असे गोल्डन ब्राऊन भाजून झालेले आहेत. मी ज्या मसाल्यांना तेल जास्त टाकलेलं आहे त्याच मसाल्याला तेल जास्त टाका, नाहीतर मसाले असे वाटले जाणार नाही. आपण आता हे सुंठ तळून घेऊयात. तेलामध्ये अशी ब्राऊन अशी तळून घ्यायची आहे आपल्याला. सुंठ पण आपल्याला बराच वेळ अशी चांगली तेलामध्ये तळून घ्यायची आहे. हे खडे मसे मसाले तळायला आपल्याला खूप वेळ लागतो. बराच वेळ आपल्याला मंद आचेवर हे सगळे गोल्डन ब्राऊन असे तळून घ्यायचे आहेत. हा पूर्ण काळा मसाला बनवायला मला जवळजवळ दीड दोन तास लागलेले आहेत. जे मसाले तेल ऑब्झर्व करतात त्या मसा ते मसाले तळून घ्यायचे नाहीयेत आपल्याला. आता आपण स्टार फूल टाकूयात. हे पण असं चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊयात. आता आपण रामपत्री तळून घेऊयात तेलामध्ये. तेलामध्ये टाकल्यानंतर असे ते चांगले फुलून येतात आणि थोडेसे डार्क ब्राऊन होईपर्यंत आपण ते तळून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आता आपण काढून घेऊयात. असं आपल्याला स्टेप बाय स्टेप सगळे मसाले कमी जास्त तेलात भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. आता मी इलायची टाकलेली आहे. मसाला इलायची आणि साधी इलायची पण आपण एकदाच तळून घेत आहोत. थोडंसं सांभाळून करायचं, काही पदार्थ असं तेलामधून उडून येण्याची शक्यता असते, तेल उडून येऊ शकतं अंगावरती, थोडंसं सांभाळून करायचं. हे पण असे डार्क ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता मी यामध्ये जायफळ आणि हिंग टाकलेलं आहे, खडा हिंग आणि हळकुंड टाकून घेतलेलं आहे. हे पण आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. जायफळ आणि खडा हिंग पटकन तळलं गेलेलं आहे, पण हळकुंड तळायला बराच वेळ लागतो. हे बघा, अशा प्रकारे मी हळकुंड पण तळून घेतलेलं आहे. आता आपण दालचिनी टाकूयात. दालचिनी पण आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहे.
अशा प्रकारे. आता तमालपत्र टाकूयात आपण. तमालपत्र मी थोडेसे असे तोडून टाकलेले आहेत, जेणेकरून आपल्याला तळायला इझी जाईल. तमालपत्र पण आपल्याला ब्राऊन होईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण जो कांदा आहे, आपण साधारणतः एक किलोच्या जवळजवळ असतील ते कांदे कट करून उन्हामध्ये सुकवून घेतले होते. कडक उन्हात असे चांगले सुकवून घेतले होते. ते मी आता तळून घेत आहे. तळून खूप म्हणजे वाळल्यानंतर खूप थोडा होतो, पाव किलोच्या जवळजवळ पण नसेल तो. आता आपण दगडफूल तळून घेऊयात तेलामध्ये. मी एकदाच कढईमध्ये तेल टाकलेले आहे आणि त्यामध्ये सगळे जिन्नस मी असे तळून घेत आहे. आता आपण लवंग आणि नाकेश्वर, हे बघा, हे खूप मोठ्या प्रमाणात असं तेलामध्ये असं उडतं, त्यामुळे थोडं सांभाळून करायचं. म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती हातावरती पण तेल उडून येऊ शकतं, त्यामुळे थोडंसं असं प्लेट जरी झाकलं तरी चालेल वरती तळते वेळेस. हे सगळे जिन्नस मी मुद्दाम वेगवेगळे तळून घेतलेले आहेत आणि आपण ते वाटण्यासाठी आपल्याला ते इझी जातं. आता मी मेथी टाकून घेते. मेथी पण चांगली आपली तळून झालेली आहे ब्राऊन. मेथी काढून घेते. आता आपण खोबरं तळून घेऊयात. या सगळ्या मसाल्यांचं मी मेजरमेंट प्रमाण किती घ्यायचं ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. एक किलोच्या मिरचीसाठी हे प्रमाण आहे, एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. खोबरं पण आपल्याला एकदम असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता आपण लसूण फ्राय करून घेऊयात. हे सगळे मसाले आपल्याला चांगले तळून आणि भाजून घ्यायचे आहेत, कारण जर कच्चे राहिले तर आपलं जो मसाला आहे तो वर्षभर टिकणार नाही, खराब होण्याची शक्यता असतो, बुरा वगैरे येऊ शकतो. आता लास्टला मी याच कढईमध्ये शेवटी मी जो आपण बेडगी मिरची आणि लवंगी मिरची घेतलेली आहे मी अर्धा अर्धा किलो असं प्रमाण घेतलं घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता दोन्ही मिक्स आपल्या आवडीनुसार. ते पण मी असं थोडं तेल टाकून तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत मिरच्या पण. आणि आता मी घरीच वाटणार आहे मिक्सरला. बघू शकता तुम्ही, असं थोडं थोडं करून मी हे वाटून घेणार आहे. आणि हे आपण चाळणीमध्ये चाळून घेऊया पिठाच्या, कारण एकदम बारीक वाटलं जात नाही, त्यामुळे चाळून आपल्याला परत ते वाटायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं जाडसर वाटलेलं आहे. आता हे आपण चाळूयात आणि जे राहिलेलं आहे वरती ते परत मिक्सीमध्ये टाकून आपण परत वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सगळी मिरची वाटून घेणार आहे. तुम्ही बाहेर पण देऊ शकता, दुकानामध्ये पण वाटून देतात. मिरची वाटणी यंत्र असतं त्यामध्ये, पण मी घरीच वाटत आहे. आता आपण सगळे अशा प्रकारे मी सगळी मिरची वाटून घेतलेली आहे. आता मी एक एक मसाले वाटून घेणार आहे. तर यामध्ये मी सगळ्यात आधी धने वाटून घेते. मसाले पण आपल्याला वेगवेगळेच वाटायचे आहेत, ज्याप्रमाणे मी भाजून साईडला काढून घेतलेले आहे त्याप्रमाणे, कारण लहान मोठे मसाले आहेत त्यामुळे ते एकत्र चांगले व्यवस्थित बारीक वाटले जाणार नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाले इतके एकदम बारीक वाटले वाटायचे आहेत, कारण हे मसाले आपण चाळ चाळणीमधून चाळू नाही शकत, त्यामुळे मसाले आपल्याला मिक्सरमध्येच एकदम बारीक प्रमाणात वाटायचे आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम तेल सुटेपर्यंत मी मिक्सीला ते वाटलेलं आहे. आता मी हे आपण लाल मिरची वाटून घेतलेली आहे त्या मिरची पावडरमध्ये टाकत आहे. अशा प्रकारे मी आता सगळी मसाले एक एक करून वाटून घेणार आहे. आता मी दगडफूल, कांदा आणि तमालपत्र तिन्ही जिन्नस एकत्र वाटून घेणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, याला पण मी तेल सुटेपर्यंत वाटलेले आहे. सेम याप्रमाणेच मी आता रामपत्री, काळी मिरी, दालचिनी, नाकेश्वर हे सगळे खडे मसाले मी वाटून घेत आहे. चमच्याने आपल्याला हलवायचं आहे, परत वाटायचं आहे. अशा स्टेप अशा प्रकारे आपल्याला ते तेल सुटेपर्यंत चांगले वाटून घ्यायचे आहेत. जाडसर ठेवायचे नाहीत अजिबात. चेक करायचं आणि परत वाटायचं आणि असं चमच्याने मिक्स करून आपल्याला ते सगळं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, सगळे मसाले मी एकदम बारीक व्यवस्थित तेल सुटेपर्यंत वाटून घेत आहे, नाहीतर आपला मसाला व्यवस्थित बनणार नाही. आता मी हळकुंड आणि खडा हिंग आणि सुंठ वाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे.
या मसाल्यांना फक्त तेल नाही सुटत, हे असे सुके वाटले जातात पावडरसारखे. बघू शकता तुम्ही, हे पण मी व्यवस्थित बारीक वाटलेले आहेत. सुंठ, खडा हिंग आणि हळकुंडमध्ये तेल अजिबात ऑब्झर्व होत नाही, त्यामुळे ते एकदम ड्राय असे वाटले गेलेले आहे. आता मी सुकं खोबरं वाटून घेते. सुकं खोबरं पण वाटायला खूप वेळ लागतो, ते पण असं मी तेल सुटेपर्यंत वाटून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही सगळ्या मसाल्यांचा कलर कसा छान आलेला आहे, कारण आपण व्यवस्थित सगळे मसाले तेलामध्ये छान फ्राय केलेले आहे, रोस्ट केलेले आहेत. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित असं उलटण्याने मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. आणि एका साईडला मी आता कढईमध्ये एक वाटीभर असं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कडकडीत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, तेलामधून असं धूर निघेपर्यंत, आणि ते एकदम थंड करून घ्यायचं आहे आणि ते या मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे परत एकदा मिक्सरला लावून सगळं व्यवस्थित मसाले आणि मिरची पावडर मिक्स होण्यासाठी व्यवस्थित एक दोन चार सेकंदासाठी मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे, जास्त वेळ लागत नाही, एकदम छान असं मिक्स झालेला आहे आपला मसाला आणि मिरची पावडर. छान असा कलर आलेला आहे, परफेक्ट असं आपलं काळा मसाला बनलेला आहे, जो आपण वर्षभर साठवून ठेवू शकतो. आणि हा मी मराठवाडा पद्धतीने केलेला आहे, लातूर स्पेशल. आमच्याकडे याच पद्धतीने हा मसाला करतात. बघू शकता तुम्ही, छान मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आणि हा मसाला तुम्ही स्पेशली येळवणीची जी आमटी असते आपण सणावारांना करतो, त्या आमटीसाठी स्पेशली हा मसाला आमच्याकडे वाटला टाकला जातो त्या आमटीमध्ये. दुसरा कुठलाच मसाला वाटण टाकायची गरज नाही, फक्त सुकं खोबरं वाटून आणि हा मसाला आम्ही टाकतो त्या आमटीला. तुम्ही हा मसाला चिकन मटन यासाठी पण वापरू शकता. खूप चविष्ट अशी आमटी होते आणि खारं वांग वगैरे आम्ही याच मसाल्यापासून बनवतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान असा मसाला बनला बनलेला आहे, एकदम परफेक्ट असा मसाला बनलेला आहे. मेजरमेंट पण परफेक्ट आहे आणि टेस्ट पण एकदम छान झालेली आहे या मसाल्याची. नक्की ट्राय करा तुम्ही पण. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपी. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.